बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण पंधरावे. अरे विशाल, आज इकडे कुठे? गाडीच्या मागे उभे असलेल्या विशालला त्याने विचारले. तसा विशाल त्या गर्दीतून बाहेर आला. रवींद्रला अजून बराच वेळ लागणार असल्याचं त्यानं सांगितलं. रवींद्र, धनाजी आहे, मी थांबतो इथंच बाजूला, तुझं आवरलं की ये. तशी मग ती दोघं बाजूच्या कठड्याकडे आली. अरे पण तू इथं काय करतोयस? विशालनं विचारलं. आलतो इथं हॉटेलवर, आमच्या संभाच्या साडूभावाचं हॉटेल आहे इथं पलीकडं. बरं ते असू देत, मला सांग माझ्या घराजवळची परिस्थिती कशी आहे? धनाजीनं आगतिकतेनं विचारलं. काय काळजी करू नकोस, पाऊस थांबला आहे, गेट बंदच आहे, कोण सुद्धा तिकडं जात नाही, त्यामुळे काळजीचं काय कारण नाही. काळजीचं कारण नाही कसं, घरातली घाण गाळ काढायला पाहिजे विशाल. अरे ते खरं आहे, पण आत्ता कुठं पाऊस थांबलाय, जाऊ दे अजून एक दोन दिवस, मग काढूया आपण सगळी मिळून. वय, आमचा संभाजी पण येणार आहे रविवारी, मग मी, तुकादा, संभाजी, इथला हॉटेलमधला नाना, आम्ही सगळेजण गावाकडे येणार आहे घर स्वच्छ करायला. तू काय काळजी करू नकोस, आम्ही पण तुझ्यासोबतच आहोत. बरं, मागं टेकडीच्या बाजूला गेलतासा काही? धनाजीनं उत्सुकतेनं विचारलं. नाही, कारण डोंगरावरनं येणाऱ्या पाण्याचा लोंढा टेकडीवर येत होता, त्यामुळे जाता येत नव्हतं. त्यामुळेच असं झालं बघ. त्या पाण्यानंच टेकडी कमकुवत झाली व टेकडीवरचा चिखलाचा रबडा सारा घरात घुसला. दोघेजण बराच वेळ डोंगर, पाऊस, टेकडी, गाळ, घराचं नुकसान, गावातली परिस्थिती याच विषयावर बोलत असताना तिथं रवींद्र आला. धनाजी, काय म्हणतोयस? काय म्हणू सांग की, धनाजीनं विचारलं. अरे तसं नव्ह, आता तू आठवडा झालं गाव सोडून, लई वाईट झालंय.
तेच आम्ही बोलत होतो, विशाल म्हणाला. बरं चला चहा घेऊया, इथं जवळच हॉटेल आहे. नको धनाजी, जातो आम्ही, आधीच उशीर झालाय, त्यात हे रस्तं असं. रवींद्र बोलला. रवी असू दे, काय उशीर होत नाही, चला पाच दहा मिनटं इकडं नाही तर तिकडे. धनाजीचा जास्तच आग्रह झाल्यानं रवींद्र आणि विशालचा नाईलाज झाला. तिघेजण तुकादाच्या हॉटेलकडे आले. दादा, हे माझ्या गावाकडचे मित्र आहेत, रवींद्र वाळवे आणि विशाल शिंदे. अरे वा, आज काय दौरा? तुकादानं विचारलं. काय नाही, कोल्हापूरला गेलो होतो औषध आणायला. बरं धनाजी, यांना चहा नाश्ता सांग. अहो नको, जायला वेळ होतोय आम्हाला, रवींद्र बोलला. असं कसं, तुम्ही आमच्या पाहुण्याचं मित्र म्हणजे पाहुणच की, मग असं कसं जाऊन चालेल? रवी, आमचा दादा काय ऐकायचा नाही. बरं दादा, आम्ही फक्त चहा घेतो, विशाल बोलला. अरे नाना, तीन चहा आण, बिस्किटचा पुडा पण दे. मग धनाजी, रवींद्र आणि विशाल यांनी एक कोपऱ्याचा टेबल धरला आणि बसले. नाना चहा घेऊन आला. तसं त्यांनी त्याच्या हातातल्या ट्रेमधून पटापट कप उचलले. नानानं आणलेल्या प्लेटमधील बिस्किटांचा आस्वाद घेत चहा घेऊ लागले. काय पाहुणं, गावाकडं धनाच्या घराची काय अवस्था आहे? दादा, काय चिंता करू नका, आम्ही आहे, आमचं चांगलं लक्ष आहे. विशालचे आधार देणारे शब्द ऐकून धनाला जरा बरं वाटलं. तुकादानं पण समाधानाचा सुस्कारा सोडला. व्हय, तुम्ही हाय म्हणून तर धनाजी पण नित्रास आहे, तो सांगत असतोच तुमच्याबद्दल. व्हय दादा, आमचं रोज बोलणं होतंय, तिथली सगळी खबरबात आम्ही धनाजीला सांगत असतोच. बरं आहे, तुमच्यासारखी आधार देणारी मित्र आहे ती, नाहीतर रोज बिचारला गावाकडे हेलपाट मारायला लागला असतं. कामच आहे आपलं दादा, अडचणीच्या वेळी आपण एकमेकांना मदत करणार नाही तर कवा करणार? आज धनाजीच्या घरात डोंगर आलाय, आज वेळ त्याच्यावर हाय, आपण मदत करायला नको का? विशाल बोलत होता. हे बघ विशाल, काळ आणि वेळ काय कुणाला सांगून येत नाही, तेव्हा माणसानं माणसासारखं वागलं पाहिजे. अडचणीच्या वेळी एकमेकांना मदतीचा हात दिला पाहिजे, एकमेकांना साथ दिली पाहिजे.
दादा, तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे बघा. बरं, तुम्ही रविवारी येणार आहे म्हणा? रवींद्रनं विचारलं. वय, धनाजीचा भाऊ संभाजी आला की मग आम्ही तिघं चौघजण लगेच येतो, मग बघूया काय करायचं ते. बरं दादा, वेळ खूपच होतोय, शिवाय घाटातून जायचं आहे, आम्ही जाऊ का? विशालनं विचारलं. जाऊ का असं कधीच म्हणायचं नाही. मग? रवींद्र बोलला. येऊ का म्हणायचं. बरं, येऊ का दादा? या, पण घाटातनं शिस्तानं आणि सुरक्षित जावा. आणि हे बघा, रविवारी आम्ही येतोय, या, काय अडचण नाही, आम्ही आहोत, फक्त निघण्यापूर्वी फोन करा. हो दादा. असं म्हणून विशाल आणि रवींद्रनं तुकादा आणि धनाजीचा निरोप घेतला आणि सुसाट वेगाने दोघं घसारीनं खाली रस्त्याला लागले. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे धनाजी बघतच राहिला. विशाल आणि रवींद्रनं वाटेतील तीन चार गावं ओलांडली आणि दोघेही घाट रस्त्याला लागले. डोंगराच्या काठावरनं कोरून घाटातनं रस्ता काढला होता. आजूबाजूला दोन्ही बाजूनी किर्र अशी झाडी होती. घाटात बऱ्याचदा गव्यांचं दर्शन झाल्याचा बोलबाला होता, त्यामुळं दोघेही तसे भिवूनच होते. विशाल, पावसाळ्यात या घाटातनं जाणं काय खरं नाही बाबा, रवींद्रनं मनातलं बोलून दाखवलं. का रे, काय झालं? असं का अचानक बोलायला लागलायस? विशालनं विचारलं. घाटात बऱ्याचदा गव्यांचं दर्शन होतं या, पेपरला बी छापून आलतं. रवींद्रनं मनातील भीती बोलून दाखवली. अरे पण असं रोज रोज येतात होई ती, काय माहीत, पण भ्या वाटतंय. काय भ्यायचं नाही, गाडी पळवायची. अरे तुला मागं बसून सांगाय काय बिघडतंय, घाटातनं गाडी पळवणं एवढं सोपं नाही, रवींद्रनं त्याला सांगितलं. अरे मग मगाशी सांगायचं, आपण हायवेनं गेलो असतो. वय, मला बी आता तसंच वाटायला लागलंय. बरं असू दे आता, जाऊ दे, आपण निम्मा घाट रस्ता चढून वर आलोया, झालंच थोडं अंतर राहिलंय. अरे पण पुन्हा घाटाचा उतार आहे. मग त्यात काय एवढं, उतरायचं हळूहळू. अजून सांगू का विशाल, पावसाळ्यात आता पुन्हा या रस्त्यानं यायचं नाही बघ. का, काय झालं? मागल्या महिन्यात डोंगरावर देवळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळली होती, रस्ता बंद झालता.
अरे रवींद्र, या गोष्टी आता आपण गृहीतच धरल्या पाहिजेत. आपल्याला सोयी पाहिजेत, पण त्यासाठीची जोखीम नको. विशाल, मला तसं म्हणायचं नाही. सोयी पाहिजेत, पण संरक्षण पण पाहिजे. म्हणजे काय? विशालनं विचारलं. हे बघ, रस्ते केलेत, छान असं डांबरीकरण पण केलंय, बाजूनं पाणी जाण्यासाठी नाले पण बांधलेत, पण रस्त्यासाठी पोखरले डोंगर पावसाळ्यात त्याचे कडे कधी ढासळतील याचा नियम नाही बघ. होय, हे खरं आहे. मग त्यासाठी काही उपाययोजना करायला नको का? तुझं खरे आहे रवींद्र. काय करायला पाहिजे म्हणजे आपणास बिनधास्तपणे रात्री अपरात्री सुद्धा घाटातनं प्रवास करता येईल? काय नाही, काय प करायला पाहिजे मी सांगतो. तू कधी पुण्याला गेलायस काय? नाही, विशाल उत्तरला. तर पुण्याला किंवा मुंबईला जाताना घाटात रस्ता रुंदीकरणात पोखरल्या डोंगरकड्यांना लोखंडी जाळी मारून त्यावर गिलावा थापला आहे. होय, विशालनं आश्चर्यानं विचारलं. होय तर. अरे मी कशाला खोटं सांगू? त्यामुळंच अलीकडे घाटात दरडी कोसळत नाहीत. राज्य आणि राष्ट्रीय महामार्गावर ही कामं झाली आहेत. तशी जाळी आपल्याकडील घाट रस्त्यालगतच्या डोंगरकड्यांना मारली पाहिजे. होय, हे अगदी बरोबर आहे रवींद्र. तू म्हणतोयस तसं जर आपल्याकडील डोंगर माथ्यावरील घाट रस्त्याकडेच्या कड्यांना जाळ्या मारून गिलावा थापला तर असे प्रसंग येणार नाहीत. गाडीवरून प्रवास करतानाच बराच वेळ अंधारातून मार्गक्रमण करीत करीत दोघांच्या गप्पा गोष्टी सुरूच होत्या. घाटाची चढण संपून उतार सुरू झाला होता. पाऊस नसला तरी घाटमाथ्यावर वारा जोरदार वेगाने वाहत होता. गेल्या आठवड्यात पडलेल्या दमदार पावसाने डोंगर पुरता गरगरीत भिजला होता. रस्त्याकडेला असणारी नाली खळखळ करीत वाहत होती. त्या नाल्यांना डोंगरावरून छोट्या छोट्या कपारीमधून वाहत येणारे पाण्याचे ओहळ मिसळत होते. घाटात वातावरण शांत होतं. फक्त रोरावत येणारे वारे, खळखळ वाहणारे पाण्याचे पाट आणि वाऱ्याच्या गतीमुळे सळसळ करणारी पाने, याशिवाय सगळं वातावरण कसं सुन्न होतं. काळा कभिन्न अंधार चिरत होंडाच्या लाईटमधून वाट काढत ते घाट उतरत असतानाच समोरच्या वळणावर काहीतरी डोंगरावरून खाली घसरत असल्याचा भास रवींद्रला झाला. त्यानं ब्रेक मारून गाडी थांबवली. का रे गाडी थांबवतोस? विशालनं विचारलं. तुला काय ऐकू आलं नाही? नाही, खरंच खरंच नाही. वाऱ्याच्या आवाजानं मागं मला काहीच कळत नाही. विशाल, पुढं धोका आहे. डोंगरावरनं बहुतेक दगड माती खाली घसरली. तसा मला आवाज झालाय. होय, पण मला काय ऐकूला ना आलं नाही. विशालनं रवींद्रला सांगितलं. रवी, आपण पुढं जाऊन बघूया काय? असल्या अंधारात आपल्याकडे बॅटरी पण नाही. त्याला काय होतं या चांदण्या आहेत, दिसतंय थोडं थोडं. विशालनं त्याला समजावलं. नक्की बाबा, माती घसरली असली तर काय अडचण नाही, आपल्याला इथनं मागं जाता येईल. पण गौरेडा असतील तर पळाय पण रस्ता सापडायचा नाही. असू दे रे, बघूया बघूया चल, म्हणत विशालनं त्याला गाडी रस्त्याच्या कडेला लावायला सांगितली आणि एक वळण ओलांडून दोघेजण पुढं आले. पाहतात तर काय, खरंच डोंगराचा एक भाग मुरुम दगड मातीसह खाली घसरून रस्त्याच्या कडेला असणाऱ्या संरक्षक कटड्याला तटला होता. तर मोठाले दगड कटड्यावरून उड्या मारून रस्त्यावर इतस्ततः विखरून पडले होते. अरे बाप रे, खरंच की तोडलेल्या कड्याचा एक भाग घसरून खाली आलाय. मग मी काय सांगत होतो, आवाज झालाय कशाचा तरी, पण नेमकं काय हे मला माहीत नाही. म्हटलं नव्हतं मी? होय रवींद्र, तुझा अंदाज खरा होता. पण गवा असता तर? विशालनं गमतीनं विचारलं. तोही मेला असता ढिगाखाली सापडून, रवींद्र उत्तरला. तो कशाला येतोय मरायला? अरे विशाल, मरण काय सांगून येतंय? दरडी कोसळताना तो जर इथं आला असता तर मेलाच असता की. बरं असू दे, चल आपण माघारी जाऊया. नको रवींद्र, पाच सहा दगड आहेत रस्त्यावर, बाजूला करतो मी. जा, ये जा गाडी घेऊन. काय खरं नाही बाबा, म्हणून वैतागला रवींद्र गाडी आणायला गेला. तोपर्यंत विशालनं रस्त्यावरले मोठाले दगड बाजूला केले आणि रवींद्र येताच गाडीवरून दोघं परत उतरणीला लागली. बराच वेळ झाल्यानं अंधारून यायला सुरुवात झाली. त्यात अचानक वातावरण बदललं. आकाशात जमा झालेले ढग डोंगरावर उतरल्याने समोरचं काहीच दिसेनासं झालं. गार वारा आणि दाट धुकं यामुळे रस्त्याच्या बाजूला मारल्या पट्ट्याचा आधार घेत रवींद्र हळुवारपणे गाडी चालवित होता. तर गारट्यानं भिजला विशाल त्याला बिलगून बसला. मोठ्या कष्टाने या सगळ्या अडचणीवर मात करीत अखेर दोघांनी घाट उतरला. बाजूच्या शेडमध्ये एक म्हातारा आपल्या मोकळ्या जागी शेकोटी पेटवून बसला होता. शेडच्या बाजूला असणाऱ्या कौलारू घरातून स्वयंपाकाचा धूर बाहेर पडत होता.
त्या म्हाताऱ्या बाबाला पाहताच विशालला शेकोटी घ्यायची लहर आली. त्यानं तसं रवींद्रला बोलूनही दाखवलं. रवी, आपण इथं थांबूया थोडा वेळ. का? काय काम आहे? काय नाही, अंगात थंडीत शिरली या, जरा शेकोटं घेऊया आणि मग जाऊया. अरे पण आता झालं पंधरा मिनिटात आपण घरी पोचतोय. ते खरं आहे, पण आपण थांबूया, माझं सारं अंग हलायला लागलंय. बरं बाबा, म्हणून रवींद्रनं गाडी शेडजवळ नेली. अगदी ओळख असल्यासारखी त्या म्हाताराला रवींद्रनं हाक दिली. अहो आजोबा, काय करायलाय? अनोळखी माणसानं तो म्हातारा बाबा दचकला. म्हणाला, कुठं काय जाळ केलाय ना हो? पण तुम्ही कोण, कुठल्या गावचं? आम्ही पलीकडे दानेकरवाडीचा आहे. जरा थंड वाजायला लागली या. वय या की मग शेकोटीजवळ. त्यासाठीच थांबलो आजोबा, अंगात हिव भरला या. कुठं गेलतासा? कोल्हापूरला. मग उशीर का केलासा? झाला उशीर आजोबा, वाटत पेट्रोल टाकायला थांबलो तो, तिथं आमच्या गावचा मित्र भेटला. काय कामावर आहे तिथं? नाही. मग तिथं काय करतोय तो? कुठलं काय, अहो परवा टेकडी खचून डोंगरावरचं पाणी टेकडीला वळसा मारून त्याच्या घरात घुसलं, त्यामुळं तो पाहुण्याकडं निघेला आहे. वय वय, तिथं हायवेवर त्याच्या पाहुण्याचा हॉटेल आहे, तिथं थांबलो तो चहा घ्यायला. अरे पण दिवसाबरोबर निघायचं, असं पावसाळ्यात रात्रीचं येणं बरं नाही. माहीत आहे आम्हाला, पण आलो धाडस करून. अरे पण ढग आल्यात, धुकं पडलंय, रस्ता तर दिसत होता का? कुठला काय दिसतोय, अंदाजानं साईडचे पांढरे पट्टे बघत आलो या. बरं असू दे, शेकोटा घ्या, थांबा मी थोडी लाकडं आणतो. असं म्हणून तो म्हातारा घरात गेला आणि दोन चार लाकडाच्या फाळी घेऊन आला. त्यानं त्या शेकोटीवर उभ्या आडव्या तिरक्या ठेवल्या. हातातल्या काठीनं त्यातलं रक्स डिवचलं. खाली वाकून जोरात फुंकर मारली. त्यामुळं त्यातलं इंगाळ फुललं आणि लाकडाच्या फाळीनं जाळ पकडला. मग बराच वेळ रवींद्र आणि विशालनं तिथेच आजोबाबरोबर शेकोटीचा आनंद घेतला.
आजोबा, ही जनावरं घरातच का बांधल्यात? विशालनं विचारलं. विशालचंही बरोबरच होतं. आजूबाजूला अनेक शेड वस्त्या त्यानं पाहिल्या होत्या. रस्त्याच्या कडेला लोकांनी जनावरांसाठी उभारलं छप्पर त्यानं बघितलं होतं. छपरात लोक वस्तीला पण असावीत, कारण कंदिलाचा उजेड छपराच्या फटीतून बाहेर डोकावताना त्यांच्या दृष्टीला पडला होता. दोघंही याच भागातील असल्याने सहसा जनावरं शेतात असतात असा समज करून त्यानं ही शंका विचारली होती. तसा आजोबांनी चार वर्षांपूर्वी त्याच्यावर गुदरला प्रसंग, भयानक प्रसंग त्याला सांगायला सुरुवात केली. हे बघ बाळा, या डोंगराच्या पायथ्याला आमची जमीन आहे. पूर्वी तिथंच आम्ही छप्पर बांधून जनावरांची सोय केली. असाच पावसाळा होता आणि एके दिवशी डोंगर कोसळला. माती मुरूम चिखलगाळ घेऊन खाली आला. त्या खाली दोन दुभत्या गायी आणि दोन वासरं गाडली गेली. छपरात शेतीकामाचं कुळव कोळपं होतं, त्याची पण ढिगाऱ्यात मोडतोड झाली. बरं झालं बाबा, त्या दिवशी आम्ही वस्तीला नव्हतो, नाहीतर घराच्या भिंतीवर आमचं फोटो लागला असतं. अरे बापरे, फारच भयंकर आहे, विशालनं दुःख व्यक्त केलं. बरं बाळानो, पावसाळ्यात असं रात्रीचं डोंगरात नाही येत जाऊ नका. दरडी कवा कोसळतील याचा नियम नाही. म्हाताऱ्यानं त्यांना अनुभवाचं शहाणपण सांगितलं. ते अगदी खरं आहे आजोबा. आता मगाशी सुद्धा वरच्या वळणावर घाटात रस्त्यावर डोंगराचे दगड कोसळून पडल्यात. वय, मग तुम्ही कुठं होता त्यावेळी? आम्ही मागच्या वळणावर होतो. तोपर्यंत रवीनं आवाज ऐकला आणि गाडी थांबवली. पुढं जाऊन बघतो तो खरंच बाजूच्या कड्याचा कोसळलेला भाग तटला होता, तर वरून येणारं मोठाले दगड रस्त्यावर अस्ताव्यस्त पडले होते. विशालनं घडलेला प्रसंग म्हातारला सविस्तर सांगितला. बाबांनो, आता तरी शहाणं व्हा आणि इथून पुढं पावसाळ्यात रात्री अपरात्री येत जाऊ नका. वय आजोबा, विशालनं होकारार्थी मान हलवली. अरे, माणसाने डबल रस्त्याच्या नावाखाली पुन्हा डोंगर कातरल्यात, त्यामुळे घाटात कवा दरडी कोसळतील सांगता येत नाही. आणि तुम्ही म्हणाला नव जनावरं घरात का बांधल्यात, तर त्याचं पण कारण तेच आहे. डोंगराच्या पायथ्याला असणाऱ्या डगरी आणि टेकड्या खोदून माणसांनी जमिनी काढल्यात, त्यामुळं डोंगराचा धारच तुटला आहे. तसंच खडी मुरमासाठी उद्योगपतीने जागा घेऊन खुदाई केली या. किती केली या याला काय मापच नाही. त्यामुळं पावसाळ्यात तिथं जाणं आता धोकादायक बनलंय.
डोंगर कड्यांची लूट माणसांच्या एक दिवस नक्की जीवावर बेतणार आहे. हे मात्र अगदी खरं आहे बघा आजोबा, म्हाताऱ्याच्या बोलण्याला दुजोरा देत विशाल म्हणाला. बराच वेळ झाला, गप्पा काही संपत नव्हत्या. म्हाताराही अगदी तोंड भरून सांगत होता, आज माणसाने झाडं तोडलीत, ओढे अडवले, रानं काढलीत, टेकड्या उद्ध्वस्त केल्या आणि दुरून साजरे वाटणारे डोंगर जवळून जरी राकट आणि उबडधोबड असले तरी उद्ध्वस्त केलेत. एक दिवस हा निसर्ग माणसाला नक्की धडा शिकवणार आहे बघा. झाडं नसल्यामुळे जंगलातले प्राणी आता आमच्या वस्तीपर्यंत यायला लागलेत. गव्यांनी तर या भागात नुसता हैदोस घातलाय. अलीकडे तरस काय तर बिबट्याही अधीमध्ये दर्शन द्यायला लागलाय. राहायला जागाच नाही ठेवली माणसांनी त्यासनी, मग त्यांनी जायचं तरी कोणाकडं? पूर्वी आम्ही जनावर हिंडवायला डोंगरात जायचो, आता टेकड्या नाहीत, डोंगर तुटलेले. पावसाळ्यात काय तर उन्हाळ्यात सुद्धा आम्हाला डोंगरात जायला भीती वाटायची. शेती तिथं आहे, काय करणार? कसं तरी जीव मुठीत घेऊन जातो, पण कधी कडे कोसळतील सांगता येत नाही. पावसाळ्यात तुटलेल्या कड्यावरून पाणी धबधब्यासारखं पडतंय. दिसायला जरी ते चांगलं वाटत असलं तरी त्यामुळं कड्याचा भाग ठिसूळ बनतोय. खालील भागातली जमीन खचून जाते आणि आजूबाजूच्या शेत शिवारातून वाट मिळेल तिकडं पाणी पडतंय. फार भयानक परिस्थिती आहे पोरांनो, म्हातारा पोट तिडकीनं सांगत होता. वेळ झाल्यानं आजोबा आम्ही येतो आता, घरी वाट बघत असतील, असं म्हणून दोघांनी म्हाताऱ्याचा निरोप घेतला आणि आपलं गाव गाठलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.